आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाटा एक कांद्याचे लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत. लिलाव चालू करण्यापूर्वी व्हिडिओला शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व शेतमालांची बाजारभावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया आळेफाटा बाजार समिती येथील कांद्याचे लाईव्हमध्ये लिलाव.
एकावन्न रुपये, बावन्न रुपये, पंचावन्न रुपये, एकशे साठ रुपये, एकसष्ट रुपये, बासष्ट रुपये, त्रेसष्ट रुपये, चौसष्ट रुपये, एकशे पासष्ट रुपये, एकशे पासष्ट रुपये डबल पी, एकशे चाळीस रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, एकशे साठ रुपये, एकसष्ट रुपये, बासष्ट रुपये, त्रेसष्ट रुपये, चौसष्ट रुपये, एकशे पासष्ट रुपये डबल पी, एकशे दहा रुपये, वीस रुपये, तीस रुपये, चाळीस रुपये, एकशे एक्केचाळीस रुपये, बेचाळीस रुपये, एकशे पंचेचाळीस रुपये एम आर काय, एकशे चाळीस रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, एकशे छप्पन रुपये, सत्तावन्न रुपये, एकशे अठ्ठावन्न रुपये, एकशे साठ रुपये, एकशे पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, एकशे एकसष्ट रुपये, बासष्ट रुपये, पासष्ट रुपये, एकशे सहासष्ट रुपये, सदुसष्ट रुपये, एकशे सदुसष्ट रुपये डबल पी, दहा रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये, एकशे पंचवीस रुपये, सव्वीस रुपये, सत्तावीस रुपये, अठ्ठावीस रुपये, एकशे तीस रुपये, एकतीस रुपये, बत्तीस रुपये, एकशे तेहतीस रुपये, चौतीस रुपये, एकशे चौतीस रुपये एक मार्क आहे. एकशे दहा रुपये, वीस रुपये, तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, एकशे पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, एकावन्न रुपये, एकशे पंचावन्न रुपये डबल बी एम, एकशे पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, एकशे एकाहत्तर रुपये, बहात्तर रुपये, एकशे त्र्याहत्तर रुपये, चौऱ्याहत्तर रुपये, एकशे चौऱ्याहत्तर रुपये डबल बी, एकशे तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, एकशे पंचेचाळीस रुपये एम आर काय, बेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, शेहेचाळीस रुपये, सत्तेचाळीस रुपये, अठ्ठेचाळीस रुपये, एकशे पन्नास रुपये, एकशे एकावन्न रुपये एम एम आर काय, एकशे दहा रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, एकशे एकावन्न रुपये, एकशे बावन्न रुपये, एकशे बावन्न रुपये एम आर काय, एकशे चाळीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, एकशे पासष्ट रुपये, सत्तर रुपये, एकशे एकाहत्तर रुपये, बहात्तर रुपये, त्र्याहत्तर रुपये, चौऱ्याहत्तर रुपये, एकशे पंच्याहत्तर रुपये डबल पी, एकशे दहा रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, एकशे पस्तीस रुपये, चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, एकशे पन्नास रुपये, एकावन्न रुपये, बावन्न रुपये, एकशे पंचावन्न रुपये डबल बी, चाळीस रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, एकशे साठ रुपये, एकसष्ट रुपये, बासष्ट रुपये, पासष्ट रुपये, एकशे सहासष्ट रुपये, सदुसष्ट रुपये, एकशे सत्तर रुपये डबल बी, पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, एकसष्ट रुपये, बासष्ट रुपये, एकशे पासष्ट रुपये.